27 तारखेला संध्याकाळच्या वेळी नीलमनगर या भागामध्ये समृद्धी हिरेमठ हा 13 वर्षाची मुलगी इयत्ता 7वीमध्ये शिकत होती. त्या मुलीने तिथं नळाला पाणी आलाय म्हणून पाणी संपल्यावर मोटर काढायला गेली पाण्याची, अजून त्याचा तो शॉक लागून मृत्यू झालेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी विनंती करतो की असा सोलापुरामध्ये किती लोकांचा बळी जाणार या पाण्याच्या मोटरमुळे. दर महिन्याला एक कुठं तर कुठं बळी पडतंय ह्या पाण्यामुळं. आमदारांनी खासदारांनी वेळोवेळ बोलतात की आम्ही रोज पाणी देऊ, असं करू तसं करू. अहो तुम्ही 8 दिवसाला पाणी द्या चालेल, पण प्रेशर नाही द्या, कुणालाही मोटर लावू नये, कुणाचा जीव जाऊ नये, यासाठी प्रशासनाने लक्ष देण्याची गरज नाही. अजिबात प्रशासन लक्ष देत नाही. अजून हे आमदार लोक मोठमोठ्याने बोलतात आम्ही उजनी धरणाचा पाईप आणायला, असं करावं तसं करावं, हे लोक मरायला ते बघत नाही. आज किती लोकांचा जीव चाललाय माहीत आहे का? हे कोणी आमदार बघत नाही, सत्ताधारी भाजपने सुद्धा बघत नाही. किती लोकांचा बळी घेणार मला काय माहीत नाही. यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने या सर्व आमदारांचा, अजून या भाजपच्या सरकारचा, अजून प्रशासनाचा निषेध करतो. लोकांचा जीव चाललाय हे कोण लक्ष देतात का? इलेक्शन येतात, इलेक्शनचं मला काय हे नाही आहे, फक्त लोकांचा जीव चाललाय ह्याच्यावर कोण लक्ष देतात का? आज हे लोक बोलतात, सगळे मोठमोठे भाषण करतात, सगळे आमदार बोलतात, भाजपचे 3 आमदार आहेत सोलापूर शहरामध्ये, काय करलात त्यांनी? त्यांचं लक्ष नाही का इकडं? लोकांचा जीव चाललाय, त्यांचं लक्ष नाही का? हे मी त्यांचा आरोप करतो. ऐकताना धरा तुम्ही, तुमच्याकडे सत्ता आहे, महापालिकेची बॉडी सध्या नाही आहे, तुम्ही काय करायला? तुमचं काम आहे ना बसून चर्चा करण्यासाठी. का बाबा हे वारंवार वारंवार हे लोक मरतात, इथं शॉक लागून किती तर लोक मरलात, ह्याच्याकडे कोण लक्ष देतं का? कुणी देत नाही. फक्त त्यांना वाहवा पाहिजे, त्यांचा पोस्टर लागायला पाहिजे, एवढंच त्यांचा उद्देश आहे. लोकांकडे लक्ष अजिबात नाही.